की माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही झाली पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्य सरकारने नुकताच आपल्याला माहिती आहे की एक कमिटी केलेली आहे आणि साधारणतः तीस जून पूर्वी माझ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, हे पण आज आपल्या सर्वांना निश्चित प्रकारे सांगतो.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. अवकाळी भरपाईमध्ये शेतकऱ्यांची थट्टा होते. आरवडे पेडमध्ये कमी रक्कम दिल्याचा आरोप केला जातोय. अनेकांच्या खात्यावरती रक्कम जमा झालीच नाही. सतरा हजार रक्कम अपेक्षित असताना आले फक्त आठ हजार रुपये. पावसाचा मुक्काम लांबल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झालेले आहे. अलिबाग परिसरामध्ये कडधान्याच्या लागवडीला अधिक प्राधान्य मिळत असून रब्बी हंगाम नियोजनाला आता सुरुवात झालेली आहे. आंबा पीक विम्यासाठी शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांच्या दारी. मागील वर्षीचे पैसे खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कांद्याचे भाव कोसळल्याने चांदवडला दीड तास रास्ता रोको. तीनशे रुपये भाव पुकारल्यामुळे शेतकरी संतप्त. नाशिक जिल्ह्यामध्ये सोळा हजारांच्या पेक्षा अधिक सौर कृषी पंप असून शेतकऱ्यांचा वाढता कल. दहा टक्के रक्कम भरून मिळतोय पंप. थंडी वाढली असून तरीसुद्धा रब्बी पेरण्या संथगतीने होत आहे. शेतामध्ये ओलावा कायम असून नाशिक जिल्ह्यामध्ये पेरणी टक्केवारी ही अवघी सतरा पॉईंट सहा टक्केच आहे. आरोग्य विम्याचा शासकीय कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. तेराशेपेक्षा अधिक प्रकारच्या आजारांचा योजनेमध्ये समावेश करण्यात येतोय. पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होणार. रेशन धान्य वितरण विस्कळीत होत असून ई पॉस मशीनला तांत्रिक अडचण निर्माण होते. रविवारी पूर्णपणेच बंद राहणार. कामगार कायद्यामध्ये ऐतिहासिक बदल. एकोणतीस जुने कायदे रद्द करण्यात आले. वर्षाच्या सेवेनंतर सुद्धा ग्रॅज्युएटीची हक्क असणार. नोकरी पगारासह सुरक्षेची सुद्धा आता नवी हमी मिळणार. नराधमाला आमच्या ताब्यामध्ये द्या. मालेगावामध्ये संतप्त जमावाने तोडले कोर्टाचे गेट. चार वर्ष बालिकेवरती अत्याचाराचे तीव्र पडसाद उमटत आहे. कापूस खरेदीमध्ये महाराष्ट्र हा पिछाडीवरती आहे. तेलंगणाची बाजी जाचकटीमुळे महाराष्ट्रामध्ये थंडा प्रतिसाद मिळतोय. हमीभावानेच कापूस विकण्याचे आता आवाहन करण्यात येत आहे. बियाणे दर्जाच्या सोयाबीनच्या चढ्या दराचे गौडबंगाल. बियाणे टंचाईची आवई. अकोल्यामध्ये दीडशे एकरावरती मसालावर्गीय पिकांचे बीजोत्पादन. महाबीजचा पुढाकार. कृषी खात्यामार्फत राबवणार कार्यक्रम. हिवाळी अधिवेशनाची तयारी ही थांबलेली असून वेळेमध्ये कामे कशी पूर्ण होणार? थकबाकीसाठी ठेकेदार आक्रमक झालेले आहे. एक डिसेंबर तयारीची अंतिम मुदत. तीस जूनपूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चित असून कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांचा शेतकरी मेळाव्यामध्ये पुनरुच्चार. उत्कृष्ट शेती पुरस्काराचे कृषीमंत्र्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. गॅस सिलेंडर स्वस्त होण्याची शक्यता ही कमीच असून भारताकडून अमेरिकन एल पी जी आयात सुरू करण्यात आलेली आहे. येत्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांना मिळणार सोयाबीनचे नवीन वाण. डॉक्टर पंदेकृवीचे वाण लवकरच होणार प्रसारित.
अकोला जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीग्रस्त दोन पॉईंट बेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयांची मदत जमा करण्यात आली. बेचाळीस हजार तीनशे पस्तीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत जमा झालेली आहे. वाशिम बाजार समितीमध्ये सोयाबीन हळदीची उच्चांकी आवक झालेली असून बाजार समितीमध्ये सर्वच ओटे हाऊसफुल झालेले आहे. चांदवडला कांदा दर कमी झाल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांचा रास्ता रोको, तासभर वाहतूक कोंडी करण्यात आली. क्विंटलला केवळ सातशे ते आठशे रुपयांचा दर मिळत असल्याने हा संताप व्यक्त होतोय. शेणखत झाले दुर्मिळ, लेंडी खताला मागणी वाढलेली असून जनावरांची संख्या कमी झाल्याचा होतोय परिणाम. उन्हाळी कांदा बियाण्यामध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होते. तालुका कृषी अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेले असून भरपाईची मागणी केली जाते. पेरणीला सोळा दिवस उलटून सुद्धा उगवण न झाल्यामुळे बियाणे निकृष्ट असल्याची बाब उघड झालेली आहे. तीन हजार सहाशे बत्तीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. वितरिका बंदिस्त नलिका वितरणाच्या कामाला सुरुवात झाली. परप्रांतीय मजुराकडून कपाशीची वेचणी केली जाते. तिसगाव परिसरामध्ये मजुरांची टंचाई भासत असून वेचणीला सोळा रुपये किलो दर द्यावा लागतोय. भाव कोसळण्याची भीती व्यक्त केली जाते. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा देऊन बिबट्यापासून वाचवा, सुरेश धस यांचे महावितरण कार्यकारी अभियंत्यास पत्र. वडवली परिसरामध्ये तहसीलदारांच्या टेबलावरती ठेवले निकृष्ट तांदूळ तसेच ज्वारी, धान्यामधील किडे, आळ्या, धुराळाही दाखवला. रब्बीच्या पेरणीसाठी दोन लाख एक्क्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे दोन कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यासाठी चारशे एकसष्ट कोटी रुपयाचे अनुदान मंजूर करण्यात आले. सरकारकडून हे विशेष पॅकेज जाहीर करण्यात आलेले असून दहा हजार रुपये प्रति शेतकरी मदत शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये साठ टक्के रब्बी पेरणी पूर्ण झालेली असून सर्वाधिक क्षेत्रावरती हरभऱ्याचा पेरा जमिनीमध्ये वापसा नसल्याने टप्प्याटप्प्याने पेरणी पूर्ण करण्यात आलेली आहे. ऊस लागवडीखालील क्षेत्रामध्ये वाढीची शक्यता वर्तवली जात आहे. वर्षभरामध्ये सातशे अडुसष्ट जमीन मोजणीचे अर्ज निघालेत निकाली. जमीन मोजणीसाठी आता करावी लागणार नाही प्रतीक्षा. नाफेडला नोंदणी झालेली असून खरेदी कधी सुरू होणार हा शेतकऱ्यांना आता प्रश्न पडलेला आहे. शेतकऱ्यांना शासकीय खरेदीची प्रतीक्षा लागून आहे. रब्बीसाठी प्रकल्पामध्ये तेहतीस टक्के पाणी उपलब्ध असून बिनअर्जी क्षेत्रावरती लागणार दीडपट दंड. धाराशिव जिल्ह्यामध्ये पंधरा डिसेंबरपर्यंत करता येणार पाणी मागणी अर्ज. तीनशे छप्पन प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले असून बेरोजगारांना मिळणार रोजगार, व्यवसाय सुरू करण्यासाठी मिळणार आहे पन्नास लाख रुपयांपर्यंत कर्ज. आता शहरासोबतच गावगाड्यामध्ये तयार होणार उद्योजक. निष्क्रियता विद्यार्थ्यांच्या मुळावरती पाच हजार सातशे शिष्यवृत्ती अर्ज अडकलेले असून एक सुद्धा अर्ज प्रलंबित नको. धाराशिव सहाय्यक संचालकांनी प्राचार्यांना दिले आहेत कठोर निर्देश. तिवस्यामध्ये खरेदी केंद्राचे उद्घाटन करण्यात आलेले असून पण निर्देश आड आले, शेतकरी परतले. सोयाबीन उत्पादकांनी परत नेला शेतमाल. पहिल्याच दिवशी सन्नाटा असून चाळणीला आग्रह करण्यात येतोय.
अमरावती जिल्ह्यामध्ये रब्बीच्या पेरण्या गतिमान झालेल्या असून गहू हरभऱ्याकडेच कल वाढलेला आहे. सध्याचे उबदार वातावरण पोषक असून आतापर्यंत शेहेचाळीस हजार हेक्टरमध्ये पेरणी पूर्ण झालेली आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये उज्ज्वला योजनेतून चौऱ्याण्णव हजार आठशे साठ महिलांना मिळाला गॅस जोडणीचा लाभ. जिल्ह्याची धूरमुक्त स्वयंपाकघराकडे वाटचाल होते. नागभीड परिसरामध्ये शेतीसाठी पाणी मिळत नसल्याने शेतकरी रस्त्यावरती उतरले. पोलिसांनी वीस ते पंचवीस शेतकऱ्यांना ताब्यामध्ये घेऊन काहींना वेळेनंतर सुटका केली. धानोरा तालुक्यातील शेतकऱ्यांना शासनाने नुकसानभरपाई द्यावी, प्रलंबित वनहक्क दावे मंजूर करून त्या जमिनीचे पट्टे देण्यात यावे व शेतकऱ्यांना प्रोत्साहन रक्कम देण्याची मागणी करण्यात आलेली आहे. थंडी ओसरली असून पारा गेला अकरा पॉईंट चार अंशावरती, तरीसुद्धा विदर्भामध्ये दुसऱ्या क्रमांकावरती. गोठवणाऱ्या थंडीपासून झाली सुटका. शेतकऱ्यांना पैशाची मागणी करणारी ग्रामसेविका निलंबित करण्यात आलेली आहे. मुक्तापूर येथे पंचनाम्यासाठी मागितले होते पैसे. सोयाबीन कपाशीनंतर आता तूर पिकावरती सुद्धा अळीचा प्रादुर्भाव होतोय. शेतकऱ्यांची वाढली चिंता. तुरीच्या उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जाते. आता गहू चना पिकावरतीच भिस्त असून रब्बीच्या मशागतीमध्ये झाले व्यस्त. खरीपातील नुकसानभरपाई निघण्याची आशा वर्तवली जात आहे. चिकणी जामणी परिसरामध्ये कालव्याची साफसफाई करून पाणी सोडलेले असून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती अखेर हास्य फुलले. केंद्र सरकारच्या चमूकडून वर्धा जिल्ह्यामध्ये पंतप्रधान आवास योजनेची पाहणी करण्यात आली. लाभार्थ्यांसोबत संवाद साधत समस्या जाणून घेतल्या. रोहना परिसरामध्ये शेतकऱ्यांना अजून सुद्धा पीक विम्याची प्रतीक्षा लागून आहे, कारण लाल्या रोगामुळे कापूस हातून गेलेला असल्यामुळे शेतकरी झालेला आहे हतबल. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ देण्यामध्ये नेमकी अडचण तरी कोणती निर्माण झाली? नुकसानीचा अहवाल कुठे रेंगाळला? आर्थिक तरतुदीसाठी करावी लागते धावपळ. रब्बीमध्ये केवळ अठ्ठावन्न टक्के निधीचे झाले वाटप. प्रति हेक्टरी दहा हजार रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. राज्य सरकारने मंजूर केला तीनशे अडतीस कोटी रुपयांचा निधी. खरीपामध्ये सहा पॉईंट पन्नास लाख हेक्टरचे झाले होते नुकसान. पीएम ई बस सेवा आता सव्वीस जानेवारीपासून धावणार. उर्वरित काम पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आले. उच्चस्तरीय बैठकीमध्ये आढावा बैठक संपन्न झाली. मजूर टंचाई भासत असून शेतकऱ्यांची यंत्राद्वारे पेरणीला पसंती मिळत आहे. साक्री तालुक्यामध्ये गहू, मका, हरभरा, कांदा पेरणी सुरू करण्यात आलेली आहे. यंत्रामुळे बळीराजाचा वाचतोय वेळ आणि पैसा सुद्धा. दोंडाईच्यामध्ये सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू करा. परिसरामधील शेतकऱ्यांची महाप्रतिबंधकांकडे मागणी केली जाते. कळंबू परिसरामध्ये रब्बी पेरण्यांना वेग आलेला असून कोरडवाहू क्षेत्रात सुद्धा हरभरा व दादर पिकांची पेरणी केली जाते. नायगाव परिसरामध्ये युजर I D अभावी सोयाबीन खरेदी ठप्प झालेली असून तांत्रिक अडचणींना नायगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना फटका बसतोय.
रेशन दुकानावरती गहू तांदळासोबत ज्वारीसुद्धा, तांदूळ मात्र निम्म्याच दुकानावरती पोहोचला. लाभार्थ्यांना मालवाटप करण्यास उशीर होतोय. जालना जिल्हाभरामध्ये वनराई बंधाऱ्याचा जागर होतोय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान मोहिमेला मिळाले बळ, प्रशासन आणि ग्रामस्थांचा सहभाग. स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ढोकी येथे रास्ता रोको आंदोलन केले. ऊस दर जाहीर न केल्यामुळे उग्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. तसेच वाहतूक सुद्धा ठप्प करण्यात आली. शेतकऱ्यांची ई केवायसी प्रलंबित असून अनुदान रखडलेले आहे. सिंदखेड राजा तालुक्यामध्ये शेतकरी झाले हतबल. सिडकोतर्फे चार हजार पाचशे आठ घरांची गृहनिर्माण योजना जाहीर करण्यात आली. प्रथमच प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य मिळणार. अर्जदारांना पसंतीची सदनिका निवडण्याची संधी. शिराळा तालुक्यामध्ये रब्बी जोमात असून दोन हजार तीनशे शेहेचाळीस हेक्टर क्षेत्राला शाळूची पेरणी केली गेली आहे. शाळांची हजेरी आता पूर्णपणे ऑनलाईन करण्यात आलेली आहे. व्ही एस के प्रणाली सक्तीची असून सर्व शाळांना स्पष्ट निर्देश देण्यात आले. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.